नमस्कार, मी श्रीकांत खांदवे. तुम्ही पाहत आहात letsupp Marathi. आपण दररोज सायंकाळी या लाईव्हच्या माध्यमातून दिवसभरामध्ये घडलेल्या घडामोडींचा आढावा घेत असतो. चला तर वळूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींकडे. आज दिवसभरातील सगळ्यात पहिली महत्त्वाची घडामोड आपण पाहूयात, ती म्हणजे इयत्ता 10वीच्या निकालासंदर्भात आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळातर्फे 2021 मध्ये अंतर्गत मूल्यमापनाच्या आधारे घेण्यात आलेला 10वीच्या परीक्षांचा निकाल उद्या दिनांक 16 जुलै रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन पद्धतीने जाहीर केला जाणार आहे. या संदर्भात शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी माहिती दिली आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांना हे गुण समाधानकारक वाटत नाहीये त्यांनी कोरोना प्रादुर्भाव संपल्यानंतर ते यासाठी पुन्हा नवीन परीक्षा देऊ शकतात. या विद्यार्थ्यांना पुढील काही वेबसाईटद्वारे आपला निकाल ऑनलाईन पाहता येणार आहे. सगळ्यात पहिली वेबसाईट म्हणजे maharashtraeducation.com, mahresult.nic.in, त्याच्यानंतर hscresult.mkcl.org या तीन संकेतस्थळावर ते आपला निकाल पाहू शकतात. दुसरी महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे छगन भुजबळ आणि राज्याचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीबद्दलची. आज ओबीसी आरक्षण स्थगित झाल्यानंतर छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. ओबीसी आरक्षणासंदर्भात त्यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती देखील मिळत आहे. या भेटीनंतर छगन भुजबळ असे म्हणाले, ओबीसींचे आरक्षण टिकावे यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करण्याची माझी तयारी आहे. तसेच यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी जरी नेतृत्व केलं तरी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू असं देखील त्यांनी म्हटलं आहे. पुढची महत्त्वाची घडामोड आहे ती म्हणजे कोरोनाच्या तिसऱ्या लाटेबद्दल. दरम्यान कोरोनाची तिसरी लाट कधी येणार याच्याविषयी जागतिक आरोग्य संघटनेचे प्रमुख डॉक्टर टेड्रोस यांनी माहिती दिली आहे. सध्या जगामध्ये असे काही देश आहेत जिथे लसीकरण वेगाने सुरू आहे, मात्र असे देखील काही देश आहेत जिथे लसींचा मोठ्या प्रमाणावर तुटवडा पाहायला मिळत आहे. तसेच डेल्टा व्हेरियंटने आज जवळपास 111 पेक्षा अधिक देशांमध्ये आपले हातपाय पसरले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर कोरोनाची तिसरी लाट कधी येणार याच्याविषयी जागतिक आरोग्य संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर टेड्रोस यांनी मोठं विधान केलंय. त्यांनी केलेलं विधान आपल्या सर्वांची काळजी वाढवणार आहे. ते म्हणाले की आपण सर्व दुर्दैवाने कोरोनाच्या तिसऱ्या लाटेच्या पहिल्या टप्प्यात आहोत. याची जर आपण काही कारणं पाहायला गेली तर ती म्हणजे डेल्टा व्हेरियंटचा वेगाने होणारा प्रसार, अनेक देशांमध्ये होत असलेली गर्दी आणि सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचा प्रभावीपणे न होणारा वापर ही काही कारणं त्याच्या मागे आहे. पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे स्टेट बँकेच्या ग्राहकांसाठी. भारतीय स्टेट बँकेने आपल्या सगळ्या ग्राहकांसाठी एक अलर्ट जारी केला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की आपली स्टेट बँकेची डिजिटल बँकिंग सेवा 16 व 17 जुलै रोजी 150 मिनिटांसाठी बंद ठेवण्यात येणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे डिजिटल बँकिंग प्लॅटफॉर्म यांचं अपडेट करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे ही सेवा रात्रीच्या काळामध्ये प्रभावित होणार आहे. त्याच्यामुळे ग्राहकांना internet banking, YONO, YONO lite, UPI सेवा उपलब्ध नसणार आहे. त्याच्यामुळे ग्राहकांनी सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी ट्विट करत केलंय. पुढची महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे गुगल मीट वापरणाऱ्या ग्राहकांसाठी. गुगल मीटसाठी आता आपल्याला पैसे मोजावे लागणार आहे. म्हणजे यापूर्वी आपण गुगल मीटचे व्हिडिओ कॉलिंग सेवा अमर्यादित वापरत होतो, मात्र आता तुम्हाला 1 तासापेक्षा अधिक ही सेवा वापरण्यासाठी पैसे मोजावे लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक कॉलच्या 55 मिनिटाला एक सूचना मिळेल आणि त्यानंतर तुमचा कॉल थांबला जाईल. त्याच्यामुळे तुम्हाला यापुढे गुगल मीटची सेवा 1 तासापेक्षा अधिक वापरायची असेल तर तुम्हाला त्यासाठी पैसे मोजावे लागतील. या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. यासह इतर महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी फॉलो करा letsupp Marathi. धन्यवाद.